पाऊस उघडा ना बा, पार पावसानं तर खाऊ नाही द्यायना, राहू नाही द्यायना, कठीण झालं लय. मला येईना, टाला येईना.
काय रे बसला काय?
बसलो बा, आता काय करते ते आले पावसानं.
काय रे, पावसाने बघ येड्यात काढलं रे.
येड्यात काढलं येड्यात रे.
वावरातही जाऊन दे ना, घराच्या बाहेर मुतायला जाऊन दे ना.
अरे भाऊ, मेले मोल्या मागाचं बियाणं आणलं होतं.
काय?
बियाचे पैसे फिरते नाही, मका सोयाबीन भुईमुगाचं.
मला तर सोयाबीन डबल पेरावं लागली.
पिवळं होऊन गेलं पप्पा.
हा रे.
आले लांब आला.
हा असं झालं तर म्हणलं चला शिरपतला भेटा म्हणलं, थोडं काम होतं.
काय रे भाऊ?
पाय रे मा पोराला पाय रे काय त्या अंड्याला पाय ना, गोट्याला पाय ना, आता काय कवर.
अंड्याला
अरे छत्तीस आणि पस्तीस वय झाली दोघांची.
आईला तू आई तवा कसर केली नाही, तवा तुला लय पोरं काढायची हाऊस. आणि तुही बायको तीन बाऱ्या माग आली भाऊजी, सगळ्यांचे पोरं पाहते, माझं मन जळत मन जळत, तवा कापा कापा काढले आणि आता लग्न करायला आड अटकली.
ते एक तर मा असं झालं नाही, मला नसते झाले ते परवडले असते भाऊ. अरे पुरीच भेटा ना तर काय करतो.
मग आपल्या पुरी झाल्या त्या परवडल्या पैसे पैसे कमावले असते.
हा पैसे भेटले असते ना आणि चांगलं केलं असं पुरीचं लग्न.
आता तू सांग मला, मी सांगतो तुला, तो मा वाग्या
त्याचं फार काटे गळून गेले माझ्या.
डावळा झाला, डावळा खालून वरून डावळा झाला.
अरे रे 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 रे.
त्याला बुर आला बुर.
तसंच राहायला लागतो आहे पण.
त्याचा शेंडा ना वाकडाच होत चालला, वाकडावरून असा.
वांग्याचा.
हम्म, काय करते असं वाटतंय, नसतं झालं ते परवडलं असतं.
मग प्रत्येकाला तेच वाटू राहिलं आता.
तिचे हाल मी पाहतोय ना, हाल पाहतोय.
हा
परवा दिवशी ना असा गोदड तडतडा फाडी.
हा. हा, तू आहे तो वाघ्या.
हा.
नाही त्याचे भाव आहे ना, दोघं एकत्र झोपायचे एका गोदडीत.
गपची पडत आहे ना.
त्याने काय बिचारे मा पोरायला अंड्याने गोट्या अजून काय गोदडी फाडली नाही.
नाही नाही, हाला येईल बस, याला झोप नाही येत.
नाही तो लयच बे बेन अवघड आहे.
हा मोबाईल पाहतो आणि गोदडे तुडतो, मोबाईल पाहतो गोदडे तुडतो.
यो.
त्या गोदडे काढून काय करतो?
ए. अरे नाही तर रागा वेळ आपल्याला न पे हाता घालून काढू येईल म्हणजे हेच आपले लग्न करीना.
नाही मा तर मला रोज सा सकाळ पप्पा मावाला काय केलं, मावाला काय केलं.
हा
बरं कुठे जाय नवरीना पाहिलं का मध्ये ते ते एवढं एवढं वांग आहे, एवढं एवढंच वांग आहे.
हा. हा. अवघड आहे मग.
हं?
तर माहित आहे आज चांगले सहा सहा फुटी, पण काय जाय वय होऊन गेलं.
येऊन आले पाहता मावाला वांग दिसन तुला, एवढंच वांग आहे.
हा का? हा ते बरोबर आहे.
हा पण लय टाईट, लय टाईट.
तू आहे.
बरं त्याला दोन तीन त्याच्या मापाच्या पुरी पाहिजे होत्या.
हा
तो म्हण मला सात फुटाची बायको पाहिजे म्हण.
हा रा.
आता सात फुटा बायको हा काय करणार आहे?
काय करा एवढं एवढं वांग मापात जोड लागतो.
हा? हे.
बरं मग मी काय आता ऐक ना, मला एक मेसेज आलाय रे.
हं. का तरी?
एक कुठंतरी नोंदणी आहे.
हा का?
हा.
मग काय करते ते?
तर इकडं बाबा म्हणजे मुला मुलीचे संबंध सोयरीक जुळून देतील बा.
होत. अरे मग प- प- पाय ना आपलं गेलं तर आपल्याला आपल्याला पाय ना वांग्याला बी.
चला तुम्ही का मग घरी बसू, काय घरी बसू कोणी सोयरीक देईल का आपल्याला?
मावाला वांगे बरं आहे आणि बटाटे आलाच आता.
हं. आणि बटाटे आला त्याच्या मागं मागं काय आता
तो त्याच्या माग माग आज खालू खा.
ते लेट तो आला बटाटे लेट झाला म्हणून.
ए तो वांग्यापेक्षा मोठा दिसायला लागला आता.
आता
हा वांग्यापेक्षा मोठा दिसायला लागलाय.
हा बरोबर. पण मग काय झालं, वर्ष फक्त वर्षाचा गॅप आहे ना, अंड्या झाला आणि लगेच गोट्या.
हम्म. नाही मावाला वांगे आधीच आहे, पाच वर्षानंतर बटाटे झाला. पर बटाटे आहे ना
दहा पाच वर्ष थांबला असतो ना. हं.
ये ना हे वांगे ना विचार करते बायको, त्यामुळे ते बारीक होत चालली.
हा हा बारीक होत चालला.
आणि बटाटे आहे ना विचार करीत नाही.
खातोय तुमराजा लय लागत बटाट्यावर लाल जरा.
काय गडी झाला आहे. हा लाल जरा दिसतो ना, लाल जरा डावळा डावळा दिसतो ना.
तर मी काय म्हणते बाय,
हा.
आता तो मा अंड्यात झाला छत्तीस, गोट्या आहे पस्तीसचा.
हम्म. हा
या दोन वय दोन पोराचे वय सांगू, लहानाचं जमू नाही तर मोठ्याच जमू, कोणाचं तरी एखाद्या जर जुळलं तर टाकू जुळून.
हा हा. हम्म.
मग काय करतो तो आला जरा बाय ते वांगे तू म्हणतो परतलाय, आणि मग जर बटाट्याचं जर होत असेल टाक करू बटाट्याचं.
चाल मग करू. हम्म. नाही नाही आधी वांग्या पाहावं लागेल.
आयला तो वांग्यात दे सोडून त्या वांग्यात आता काय.
अरे तू याला तर नाही केलं तो मला वांग्यावानी शिरावी येणार नाही तो.
हा एवढा आहे भाऊ.
हा
हा बरं आहे ॲड्रेस.
बस आहे का तुला ॲड्रेस आहे?
चल चल इकडे काय करतो चल.
चल मी येतो, चल मी काय करणार नाही पाहिजे बस घरी लागले पैसे दोन पैसे लागू डोक्याचं सीन हटून जाईल खरं.
जाऊ दे लागू दे पैसे जे आयचे काय पैसे काय उरवण्याचे का बाबा? तो पोराला बायका करावं लागते का
या कंजना जर काय केलं तर विजत जाईन, विजत आपली विजत महत्वाची आपलं.
मग? ते आले ते मग लोक म्हणशे हेच मजा करते आहे आणि पोरे पा.
हा हा.
कुणाचा फोन आहे? हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना.
हां, नमस्कार मॅडम. माझं ना ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी साधारणतः पंचवीस तीस हजार रुपये महिना कमवतो.
हां, हां. बरं. बरं, बरं. अ,
तर मला एखादं स्थळ पाहिजे. मुलीचा रंग कसाही असो, फक्त मापात पाहिजे माझ्या.
हं. बघा तुम्ही आहे ना एकदम योग्य ठिकाणी फोन केलात. ठीक आहे. आमच्या संस्थेचं नाव आहे वाट लावे संस्था. ठीक आहे. पण आम्ही अहो <chuckles> अहो नाही हो.
वाट नका लावू माझी फक्त मॅडम, म्हणजे झालं.
मी माझं तुम्हाला इंट्रोडक्शन करून देते फक्त बस, बाकी काहीच नाही आहे. तुम्ही योग्य ठिकाणी फोन केलात.
मग
तुमची सगळी माहिती मला तुम्ही व्हॉट्सअपला पाठवून द्या. ठीक आहे. जसं तुम्हाला योग्य स्थळ येईल ना.
पाठवली आहे मॅडम, पाठवली आहे. तुम्ही चेक करा. व्हॉट्सअपला माहिती पाठवली, नंतरच तुम्हाला कॉल केला आहे मी.
हो का? हो का? बरं, बरं ठीक आहे. मी चेक करते आणि जसं काही स्थळ आलं ना की लगेचच मी तुमची अ, विवाह संस्थेकडून वाट लावून देते. सॉरी म्हणजे अ, न- तयास घेऊन जाते.
चालेल चालेल. आणि मॅडम ऐका, एक महत्वाची गोष्ट, आपल्याला जातीची काही अट नाही बरं का.
हं. वा वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुमच्यासारखी मुलं असणं खूप गरजेचं आहे.
कोणतीही चालेल, कोणतीही चालेल, फक्त चांगली देखणी द्या.
बरं, बरं. ठीक आहे, ठीक आहे. नक्कीच. मी
पैसा गावतावानी देऊ आपण.
गौतमाने?
हा.
पैसा आहे वाटतं त्याच्याकडे खूप. हां हां ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, मी तुम्हाला कॉल करते. हां.
चालेल.
हं, हं. मालदार पार्टी दिसतीये.
येतोय का?
हा ये ये पाय, ये.
या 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 या, नमस्कार नमस्कार, या या या, बसा बसा बसा.
नमस्कार नमस्कार. बस बस.
हीच आहे का ती बाई?
अं, हां
हो, हीच बाई,
हा हा?
हीच बाई ना?
हां
हा याच आहे ना मॅडम.
हा.
हां हां बोला. आमच्या संस्थेचं नाव बरंच फेमस आहे बरं का.
काय नाव आहे तुमच्या
हो.
हा हा, आमच्या संस्थेचं नाव आहे वाटलावे विवाह संस्था.
संस्थेचं? वाटलावे?
नाही नाही म्हणजे अ, तसं तुम्ही काय अ, म्हणजे गैरसमज नका करून घेऊ.
हा.
आमच्या इथं जे पण स्थळं येतात ना,
हा.
हम्म.
आम्ही व्यवस्थित त्यांची जुळवाजुळव करून देतो, असं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
फक्त नाव जरा तसं
हा,
हम्म, अच्छा अच्छा अच्छा,
आहे बस, बाकी काही नाही आहे.
बाहेर नाव आहे बा.
ठीक आहे. हा.
हां अ, हां बोला ना.
मी काय म्हणतो, त्यांच्या दोन मुलं आहे, माझे दोन मुलं आहे.
अरे वा, अ, मुलंच आहेत का दोघांना पण?
हो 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 हो
अ,
हो नाही, पुरी होत्या ना, पुरीचे लग्न झाले हो.
तेच
लग्न झाले का?
हे पोर आहे ना, झाले नाही ते परवडले असते आम्हाला.
हां
लय वैताग झाला हो आम्हाला, इतका वैताग झाला.
हां.
दहा वर्ष पोराला पुरी पाहू राहिलो आम्ही.
दहा वर्षापासून?
हो.
अहो मग तुम्ही लवकर यायचं ना माझ्याकडे.
अहो तरी या पोराच्या आईला म्हणलं, अरे झाले तर त्या मोरीच्या वाला त्या म्हणलो.
हम्म. अहो काय बोलताय तुम्ही, भ्रूण हत्या करताय का?
थोडा त्रास होईल म्हटलं, त्रास आपल्याला.
मॅडम मुली झाल्या असत्या ना, आज पैसे कमवून बसलो होतो आम्ही.
हा, दहावीस लाख आमची बॅलन्स असते.
काय?
पैसे कमवलेच आम्ही.
अ, तुम्ही नक्की आई वडील म्हणजे वडीलच आहात
आणि मग
हो हो
ना तुम्ही मुलांचे?
पोरांचे वडील आहे.
हो, आमच्याकडे त्या गणप्याच्या पुरीला लग्न केलं, त्या गणप्याला दहा लाख रुपये दिले समोरच्या पार्टीनं.
मग
आता हा गणप्या कोण?
आमच्या गावातला.
आमचे काढलाय हो.
हे पहा, आता तुम्ही माझ्याकडे आलात ना,
हो.
हो.
तर तुम्ही तुमच्या मुलांबद्दल मला सांगा, मी सगळी माहिती टिपून घेते.
बर घ्या घ्या मा घ्या आधी.
हो.
हां हां बोला.
मा घ्या. दोन्ही पोरांचे नाव देऊ ना?
हो हो.
पहिला घ्या अंड्या.
अंडे?
हा.
आ-
अंड्यासारखा दिसतो एकदम.
नाही नाही, दिसायला तसंच आहे.
अहो पण त्याचं पूर्ण नाव काही असेल ना?
हा घ्या ना अंड्या बाबूराव.
म्हणजे अमोल म्हणायचंय का तुम्हाला?
हा म्हणलं हो अंड्याचं आहे.
अंड्या?
हा.
पहिलं नाव होतं बंड्या, आणि बंड्याचं ना टोपण नाव अंड्या पडले.
अहो हां.
तर मग कागदपत्र तेच झाले.
हा, कागदपत्र झाले.
हो का? मग आता तुम्ही काहीच करू शकत नाही.
अंड्या बाबूराव तोंडजोडे.
हां. बर, दुसऱ्या मुलाचं नाव, पहिल्याचं एज किती आहे, वय किती आहे म्हणजे?
अं, पहिले छत्तीस.
छत्तीस? अहो पण अ, तुमच्याकडे बघून अ, त्याचं एवढं वय असेल.
थर्टी सिक्स. अहो मला अठ्ठेचाळीस आहे.
याच आहे ना मॅडम, लवकर लग्न झालं.
हा,
त्या टायमाला
कितव्या वर्षी?
बारा तेरा वर्ष असताना.
त्या टायम त्या टायमाला किती याच्यात पोरं काढायला का अडचण नव्हती, आता बंधन आलंय ती.
हा, आता शासनाने बंधन आणलं.
तेव्हा लय खाबा खाबा पोरं काढून बसला.
हो ना.
हम्म.
पण अ, आता तरी त्यांचं ऑपरेशन म्हणजे अ,
हा, ते केलं, ते फॅमिली पॅक बंद करून टाकलं.
करून टाकलं ना?
हा, डायरेक्ट शिवून आणली.
बापरे. अ, तर ह्या आ- आ- अंड्याचं अ, वय किती?
अंड्या बाबूराव
हा हा, ते त्याचं मुलाचं वय, हा, वय किती आहे त्याचं?
तोंडजोडे. हा, छत्तीस.
अ, मी काय बोलते, अ, वय जरा जास्त वाटतंय त्याचं.
थर्टी सिक्स.
क-
मग आता मग काय तुम्हाला नाही म्हटलं नसते झाले ते परवडले असते.
खोटं नाही, नाही तर आधार कार्ड आणलेच आम्ही.
हा पण घेताना वाटलं पुढे आला पोराबरोबर आधार कार्ड देतो.
अ, ब बरं आणि अ, दुसऱ्या मुलाचं नाव काय आहे?
गोट्या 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 बाबुराव तोंडजोडे.
गोट्या? म्हणजे गोपीनाथ म्हणायचंय का?
नाही नाही गोपीनाथ आहे, गोट्याच नाव आहे.
पहिलं गोपीनाथ होता, त्याला गोट्याच म्हणतात.
हो का?
हो कागदपत्र तेच नाही.
अ, बरं. अ, गोट्या.
गोट्या त्याचं पस्तीस.
त्याचं वय किती आहे? पस्तीस? म- म्हणजे अ, एक वर्षानंतर लगेच बाळ?
बस बस लगेच लगेच हा लगेच.
त्यांनी दम नाही काढलं मॅडम त्या टायमाला.
हो का?
त्याच्या बायकोला पोरांनी आवड होती ना.
सव्वा महिन्यापर्यंत बाळाती झाली पहिल्या टावाला अंड्याच्या वेळेस बाहेर राहिली.
हां. हां.
सव्वा महिने जास्त घेऊन आलो.
म- म्हणजे हा दम काढा ते ती दम काढत नव्हती पोरांकरता असं.
हा असं झालं फक्त बाकी काय नाही.
हो का? अ, स्टोरी जरा तुमची ऐकून मला अ, घामच आला बघा.
नाही नाही लय अवघड आहे हो काय सांगायचं आता त्रास व्हायला लागला आम्हाला काय सांगायचं.
हां.
मॅडम का काय हजर आहे का तुम्हाला?
काय खालावर करताय तुम्ही बाबराव?
अहो तसं नाही. ते अ, तसं नाहीये.
मला वाटलं काय काय राहतं मुळ्यात राहतं मुळ्यात.
हे अहो मला मूळव्याध कशाला असणार?
कुठं?
नाही एक जागा बसेल राहते तुम्ही.
एक जागेवरती नाही राहत बसून. अ, एक वर्षाच्या गॅपमध्येच तुमचे दोन मुलं झालीत ना, ऐकून मला घाम आला, दुसरं काही नाही.
<laughs> हो हो हो.
मी काय म्हणते, अ, हे अ, एक वर्षाच्या गॅपमध्ये डॉक्टरने तुम्हाला काही ब- बंदी नाही केली, नसबंदी?
नाही काय नाही उलट बक्षीस दिलं.
बक्षीस?
हा हा गोट्या झाल्या तेव्हा दोन हजार रुपये माझ्या खात्यावर टाकले त्यांनी.
म्हणजे फक्त दोन हजारासाठी अ, तुम्ही काय?
नाही नाही तसं नाही, डिलिव्हरी नेलं तिला ते म्हणून वर्ष झालं लय आनंद झाला म्हणून.
बरं मुली
ते म्हणून बाबरावांना दोन हजार रुपये बक्षीस.
आता तर बंद केलंय ना ऑपरेशन?
आता ते अहो शिवले म्हणलं तुम्हाला डायरेक्ट पॅक काचे घालून टाकले.
बापरे! बरं आणि मग मुली मुली आता किती आहेत?
हा, तोंडच नाही उडायचं आता. हा, मुलीचे लग्न झाले, तीन मुली होत्या.
म्हणजे तुम्हाला पाच मुलं आहेत?
अहो यांच्या मागून मुली झाल्या मला तीन. टपा टप्पा लग्न करून गेले निघून माहेर सासरी.
ओह! बरं.
बघा मॅडम या तीन मुलीने मला आहे ना सोळा ते सतरा लाख रुपये कमवून दिले.
हां. हं. अहो पण मुलींना हुंडा द्यावा लागतो ना?
नाही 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 पोरांनी आम्हाला हुंडा दिला, मुलीला हुंडा दिला.
मग? <chuckles> वाह, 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 वाह!
पोराला पुरीच भेटत राहिले ना हो.
मॅडम त्याने एक दिवस तो पोरग नाही ठेवली, सारखी बाहेर बाहेर ठेवली.
हा बाहेर आहे शाळेत हॉस्टेलला यायला त्याला
हो ना? बरं ठीक आहे. अ, बरं ह्यांचे काही फोटो ह्यांचे काही फोटो वगैरे आणलेत का?
शिक्षण केलं मी त्यांचं. फोटो आता सध्या नाही आणले, फक्त आता काय करा तुम्ही फक्त आहे ना अं, लिहून घ्या सगळं माहिती घ्या आणि
हं. बरं. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. अ, बरं अ, त- तुमच्या मुलांची नावं काय आहेत?
हा घ्या ना घ्या ना.
घ्या.
हां, हां, हां.
आपला मोठा मुलं वांग्या.
अहो ते खायचं वांग.
नाही वांगे पाहिलं म्हणून.
नाही नाही नावच वांगे आहे.
वामन म्हणायचंय का तुम्हाला?
नाही हो
नाही नाही आता ओ त्याला वांग्याच म्हणते वामाचा.
झाल्यापासून वांगेच म्हणतोय त्याला ते.
मग वामन होतं.
म्हणजे काय पाय वगैरे असे आहेत का?
नाही नाही क्लिअर आहे तो.
पाहिजे नाही किलर कुस्ती खेळतो.
हा
कुस्त्या खेळतो?
हो
हा
हां. वांगे नाव आहे?
वांग्या.
वांग्या. अ, बर.
शिरपतराव.
अ, वय किती आहे त्याचं?
वय त्याच एक्केचाळीस.
काय?
ए तो आडनाव राहिले ना.
हा हा, आडनाव.
शिरपतरावच्या पुढं काय?
नाव नाही गेलं का?
हा, बोला.
या.
अ, वांग्या शिरपतराव.
हम्म.
सदाफळे.
नाही, ते आता फुकटे झाले.
मग फुकटे आहे का?
फुकटे?
फुकटे फुकटे हा.
हा फुकटे पण.
माझी फी द्या फक्त बस.
हम्म.
अं, फुकटे.
हा, मी त्याचा तुम्हाला टाकतो बायोडाटा.
हा.
काय घेतं काय ना?
नाही नाही
ते
ये सांग ना.
नाही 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 ते सांगतो ना त्याला सगळा बायोडाटा घ्या.
वांग्याचं वय किती आहे?
हा तेच.
अं, व- य- य- एक्केचाळीस.
एक मग तुमचं वय किती आहे?
हं?
तुमचं वय?
क- मावाला साठ.
साठ एक्केचाळीस. अ, मुलगा बराच मोठा आहे अजून.
बरोबर आहे ना.
अ, तुमचे पण मुलं भरपूर मोठे आहेत अजून.
हं. अं, मॅडम आम्ही ना आमचं बाराव्या वर्षीच लग्न केलं आणि त्याची आम्ही सुरुवात केली ना, फटाफट होऊन गेले.
हा.
कसली सुरुवात?
हं, पोरवाच.
पोरं व्हायची.
बापरे.
तो मोठा आहे हो.
अ, बर.
वांग्या मोठा आहे.
अ, हां.
अं, आणि त्याची घ्या अं, वज वजन वजन ते बा वजन.
दुसरा.
वजन?
हा, वजन आहे ना त्याचं अं, सत्तर किलो.
सत्तर किलो?
हम्म.
अ, वजनाचा काही
हा
नाही नाही, पाहिजे ना
प्रॉब्लेम नाहीये.
हा हा.
असं.
हां, हे बरोबर.
उंची घ्या ना तिचे दीड फूट नऊ इंच.
हं. दीड फूट?
हा.
हा नऊ इंच.
अहो, अशी कशी काय? एक इंच येईल ना तर सेंटीमीटर येईल ना, असं कसं?
या बा, तुम्ही कम से कम आहे नाही.
या टेबल याच्यावर फक्त मुडकं दिसतंय.
हा एक टॅबला एवढा पकडा. हा,
हो का?
असं. हा.
ते हा करणे दिसणार अर्ध मुंडका दिसत.
हा.
बरं. आणि अ, दुसऱ्या मुलाचं नाव काय?
त्याचं नाव बटाट्या.
बटाट्या?
हा.
हम्म.
अहो, तुम्हाला काही नावं नाही मिळाली का पोरांची नावं टाकायला?
तिच्या आईनं ठेवलं, तिच्या आईनं.
आईला लय बटाटे खायची ती. ती जेव्हा ती दिवस झाले ना, तिनं लय दिवस बटाटेच खाली.
हा. उकडून.
बाळा बाळा दिवस बटाटेच खाली, मग त्याचं नाव बटाटे ठेवलं आम्ही हौसानं.
अहो, म्हणून का ते बटाटा नाव ठेवायचं का त्याचं?
हा हा. मग आता काय गेलं, वळ नाही पडलं ते.
हा मग नाही. नाही नाही, तिच्या आईची छंद होता का महापोरात नाव बटाटे ठेवायचं, कारण त्याच्या वेळेस तिला बटाटे खाऊ झाले तिने.
ठेवायचं. हा घ्या बटाट्या.
हं. बरं. अ, बटाट्या.
हा.
हम्म.
अ, ह्याचं वय किती आहे?
एकोणचाळीस.
त्याचं स- नाही, साडे एक्केचाळीस.
साडे एकोणचाळीस.
साडे अहो, कसं शक्य आहे साडे एक्केचाळीस?
ए सहा महिन्यात कसं काय होईल?
हा एक्के एक्केचाळीस वर्षाचा हा तुमचा वांगे आहे आणि अ, अ, सहा महिन्यामध्ये कसं बाळ होणार?
हा नाही मग हा अ, ते नाही वर्षातच झालं तो दोन्ही. ब- बारा महिन्यातच दोन्ही झालती.
काय?
काय रे, काय होतं काय?
बारा महिने दोघं झालती.
मग तुझी बायको का काय का-
म्हणजे म्हणजे बाळातीन झाली ना, कधी दिवाळीच्या टायमाला बाळातीन झाली ना, दुसरी दिवाळी पुढं महिनाभर होती, त्याच्या आधी बाळातीन झाली परत.
हा. मग तुझी बायको काय शेळी बिळी होती काय?
शिळी नाही नाही, तिचा पा तिचा पाळणा जवळ आहे मॅडम.
दर सहा महिन्याला.
अहो, पाळणं जरी जवळ तरी बाळ नऊ महिने घेतं ना पोटामध्ये आसरा.
अहो मी मी काय होतो मग अ, वर्षाला किती दिवस राहते?
मग कपडेच ओढून काढलं.
वर्षाला किती महिने राहते? बारा महिने. मग वर्ष तीन महिने सोडले ना आपण.
हा.
नऊ महिने बरोबर ना मॅडम? तुम्ही असे काय
वरचे तीन महिने सोडले ना.
अहो साडे एक्केचाळीस तरी नाही होत ओ.
अहो आहे.
तुम्हाला काय अनुभव आहे की नाही त्याच्यातला काही? तुम्हाला झाले पोर सर
अहो माझा अनुभवाचं जाऊ द्या.
मी काय होतो मॅडम, मा बायकोनं दमच नाही काढला. ते बाळातरून आली ना, सव्वा महिन्यात चालू केला आम्ही परत कार्यक्रम.
हां. काय?
सव्वा महिन्यातच, सव्वा महिने महिन्यातच जवळजवळ.
अ, बापरे!
तिला हौस होती ना.
हौस होती का?
हा,
पोरं व्हायची.
बरं, बरं.
आणि ते टायमाला कसं होतं ना, नवं दुख होतं ना, त्या नव्या नव्या याच्यात ते लगेच राहून गेलं.
हं. बस, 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 बस. मी समजलं, समजलं मी.
हा.
बस, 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 बस. अ, बरं यांचं शिक्षण पाणी किती झालेलं आहे?
आ? आ, हा आहे ना, हा वांग्या आहे ना, हा तिसरी नापास आहे.
अ, हां. फक्त?
हा
हा.
अहो मग त्याला पुढे शिकवायचं तरी.
अहो नाही ना, ते मास्तर संग मारामार, ते ना मास्तर संग मारामाऱ्या करायचं.
तर जायला ना त्या वांगे सगळे काटे गळून गेले
गडी एवढा एवढा, मग मास्तरला उडून लात मारायचा तो,
उडून.
काय?
लय बेकार होतो, उडून लात मारायचं असं ते.
आणि वांग्याचं वय कि हे किती त्याचं शिक्षण झालंय?
कोणतं
बटाट्याच
वांग्याचं?
वांग्याच?
तिसरे ना.
तिसरी.
अहो बटाट्याचं विचारलं होतं आता तिचं बरं अ, बटाट्याचं किती झालंय?
आधी मोठा वांग्या आहे.
हा असं काय करता तुम्ही?
अहो वांग्याचं लिहिलं मी, आता मला बटाट्याचं सांगा.
हा, ब- बटाट्याचं शिक्षण त्याचं काय चौथी फेल आहे.
काय?
चौथी फेल.
अहो एवढी मोठी मोठी मुलं तुमची झालीत, आता शिक्षण कुठे कुठे पोहोचलेलं आहे.
मॅडम त्या काळात आहे ना, शाळामध्ये कपडे भेटत होते, त्या कपड्या करता मी पोरं घालायचो.
हां.
कपडे भेटले का का मी त्याला घरी ठेवायचो.
हां. अरे बापरे! अ, बरं त्यांचे काही फोटो वगैरे मला दाखवा ना जरा.
हा, फोटो आता अहो, आम्ही अडाणी, माझा फोटो फोटो काढायला लागतील.
फोटो?
काढू ना.
अ, अ, बोलवलंय का त्यांना?
कपडे काढून काढावं लागतं त्यांचे.
बरं मी काय म्हणतो, मॅडम तुम्ही घेते काढून?
हां. अ, आणलंय का पोरांना इथे?
नाही नाही, मी त्याला फोन करतो, सांगतो फोनमध्ये.
हां, हां, त्यांना फोन करा, त्यांना अ, बोलावून घ्या. नाही तर एक पासपोर्ट साईज त्यांना फोटो <coughs>
पुढचं टाळायला
बाबरा बोल मोबाईल पाच मिनिटं.
फोटो काढून काढायला सांगा त्यांना.
काय करतो?
नाही नाही, ते मंडळाला फोन करतो ना, फोन ती वापरते ना. हॅलो, मी काय होतो, या मॅडमला मावलं वांग दाखव.
वांगा? पोरांची नावं म्हणते का?
हा, वांग दाखव, बटाटे दाखव. मॅडम ऐका ना, वांग्याला बुरशी आली हो, लग्न वाचून पार पार असं डवळं फटक, काटा गळून गेला, काटा नाही राहिला त्याला.
हां, हां. का? अरे, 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 अरे!
हा,
अ, असं का?
पाणी पाणी
ते लग्न वाचून ऐका, मी रात्री तिची प्रचिती पाहिली ना हो, त्यांना अशा तडतडा गोदड्या फाडितो मॅडम, त्याला हौस आली आता काय सांगायचं.
हां.
पहा बा तुमच्या त्यांना काय उपाय होत असेल तर.
गोधड्या फाडतो?
हम्म.
का बरं? त्याला काय आजार आहे का?
नाही नाही नाही, स्वप्न पडतं त्याला, मोबाईल
वेडा आहे का?
टेन्शन घेतो तो टेन्शन.
मोबाईलमधले चित्र पाहत आणि त्याचा राग गोदड्या काढीत, आता काय करताय.
हां. हं. आता एवढं वयाचं झालं ते होणार काय? आ, बटाट्याचा तर फोटो पाठवा.
नाही, दोघांचे पाठवतो ना.
पाठवतो ना. बरं ते तुमच्या हां, हां, तुमच्या पहिला किती शिकला?
आणि माल आहे ना, माल आहे दोन्ही ना एका गोदाडीत झोपा द्या.
एका गोधडीत?
हा सख्खे भाऊ आहे ना, त्याच्यामुळे ते काय गोदाडी बिदाडी नाही पाडती नाही, फाडती नाही.
ते नंतर अ, ते नंतर बोला. नाही फाडते. अ, पहिले मला ते अंड्याचं व शिक्षण किती झालंय?
अंड्या अंड्या सहावी पास आहे.
वाह, वाह, वाह! तुम्ही तरी जास्त शिकवलत.
सहावी पास.
वाह, वाह! बरं आणि अ, दुसरा गोट्या, त्याचं काय आहे?
तो आता केळ ओपितोय.
केळं?
हम्म.
म्हणजे तो शिकलाच नाही?
नाही शिकलाच नाही.
म्हणजे तुम्ही एकालाच शिकवलं का?
हा मग आता ज्याची बुद्धी चालली तिला शिकला तो.
मला वाटलं तुम्ही तरी हुशार असाल नाही का?
आणि मग खालचा आहे ना,
तर यांच्यासारखेच आहात.
नाही, शिक्षण आमचं खूप झालं मॅडम.
हं, हं.
हा खालचा आहे ना, हा केळं ओपितो.
हां. बरं. बरं ठीक आहे. अ, आता याच्या अगोदर काही मुला मुली वगैरे पाहिल्यात का तुम्ही?
अहो लय पाहिलं दहा वर्ष होतो.
हो, माझ्या वांग्या रोज मुली पाहतो, रोज मुली पाहतो, रोज हजार मुली पाहतो.
बघा मी तुम्हाला हजार?
हो
<chuckles> मजाक करतायत. हजार
हो नाही ना मॅडम, आज काय का तुम्ही मजाक नाही, खरोखर पाहतो. सिन्नर ते मोठं कॉलेज आहे ना, त्या कॉलेज पुढे गेटवर उभा राहतो, अख्ख्या पुढे त्याच्या पुढून जातो, मग पुरी पाहतो ना तो.
हां. हो का?
<laughs> बरं काय मी नाही पडते.
मग हो ना?
हां,
मग एखादी बरी त्याला पटली नाही?
तुमचं पोर आहे का मॅडम एखादं पाहा ना.
अ, माझी ना? नाही माझ्या मुलीचं लग्न झालेलं, एकच मुलगी होती मला.
हां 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 हां, त्याचं फारकत घ्या आणि याचीच करून द्या.
काय?
हा, माझं वांग्या लय गुणाचं आहे, लय वांग्या गुणाचं आहे.
<chuckles> अहो, माझी मुलगी लहान आहे हो अजून.
हां हां,
ठीक आहे. लग्न झालंय तिचं आत्ताच.
मग हाय लहानच आहे ना, हा वयानं मोठं होती लहानच आहे.
अहो, पण माझी मुलगी अमेरिकेला आहे.
ऐका ना, मा मा वांग्याचं एखादा पोरस्वार पाहिलं ना माझं मन असं सुपावणी बरं मॅडम.
हां, सुपावाने भरून येतो. काय कुठून आलेत लोकं. हे बघा, अ, आम्ही अ, एक लग्न जुळवायला आम्ही एक लाख रुपये घेतो. हां, आणि अ, दोन तुमच्या दोघांची जुळवायचे असतील दोन दोन मुलांची तर मग आमचे दोन लाख रुपये होणार टोटल.
बरं मी काय म्हणतो,
हां.
मॅडम ऐका ना, तुम्ही हे मानते खरं, माझा वांग्यानं बटाटे वापाय काढते तुमचे पन्नास हजार येणार नाही.
तुम्ही आधी एक एका जमा.
अहो, मला त्यांना कुठे ते वपायचंय.
नाही नाही, वापाय जर बाजारात उभे केले ना तरी त्यांना कोणी पन्नास हजार घ्या, तुम्ही दोन लाख म्हणले ना, दोन लाख.
हं. अहो, आमच्या संस्थेचा रूल आहे तो. ठीक आहे. आम्ही लग्न जुळवायला एक लाख रुपये आमची फी आहे.
मी काय म्हणतो, घरगुती पहा ना कधी तुमच्या नातेवाईकात ती तू तुमची पहा, तुमची ती लहान पोर देऊन टाका ना मा वांग्याला.
नाही, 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 नाही. अहो, मला हे द the दुकान बंद करावं लागेल माझं. पण माझी लहानी पोर नाहीच आहे ना.
तुम्हाला पुरी किती?
एकच.
का बरं एकच झाली तुम्हाला?
दे द्या दोघांमध्ये एक द्या, चला
काय?
हा द्या, हा द्या, द्या द्या.
दोघांमध्ये एक द्या, देत्या दोघांमध्ये एक द्या, द्या दोघांमध्ये एक.
काय चाललंय काय तुमचं? तुमची नक्की मुलं आहेत ना? त्यांची लग्न करायची आहेत ना?
हो घरी येऊन पहा ना.
हां.
चला घरी चला, सगळं दाखी तुम्हाला.
हं. अ काय अ
तो तो वांग्या एवढा सोपा नका समजू, मागच्या वर्षी तो विलक्षण उभा राहिला होता,
वाह, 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 वाह! खूप छान. जिंकला का मग?
पाडला पाड.
नाही पडला.
पडला?
हा, दोन माताना पडला.
दोन मतांनी पडला?
लोक एवढे सोपे राहते का?
हं, हो ते पण आहेच म्हणा.
लोकांना वाटते वांग जर वर गेलं ना
अ बरं
हम्म.
तर खाली येणार नाही म्हणून.
अ, आता मला सांगा की अ, अ, फी फी तुम्ही मला प- करू शकता म्हणजे
तुम्ही एक
हो हो कर.
मोबाईल
करा ना, आधी ना
ऐका
ट्रान्सफरने.
एका पोरात जमा
ऐका मॅडम, काय झालं, आम्ही ना घाई घाई आलो लई, पैसे ना घरी पैसे आता आहे ना, उलट तुम्ही आम्हाला पन्नास रुपये जाताना द्या आणि मग तुम्हाला ना सगळे पैसे त्याच्या हिशोबात देऊन टाकेल,
भाडायला द्या, फोन पे टाकी तुम्हाला.
अ, नाही.
कारण आम्ही घाई घाई आलो ना.
हां, बघा तसं होत नाहीये. मग कसं आहे ना, लग्न जमवताना आम्हाला सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात.
बर
ठीक आहे. त्याच्यामुळे काय होतं की आम्ही असं कुणाला पैसे देणं हा प्रकार आमच्यामध्ये नाहीये.
हां मॅडम,
आम्ही पैसे घेतो.
मॅडम पाणी पाजा ना.
मॅडम शंभर द्या आणि हिशोबात आम्ही ना तुम्हाला दोनशे देऊ, कारण आता जाताना नाईन्टी पिऊ आणि भाड्याला काम होते.
अहो, पण तुम्ही इथं काय माझ्या उपकाराला आलात का? नाईन्टी
अहो
अहो ना, अहो नाही ना ना,
पिऊ, शंभर रुपये दे, पन्नास रुपये दे.
पैसे आणायचे ध्यानात नाही राहिलं.
अहो द्या नाही राहिले, पावसामुळे पैसे खिशात नाही आले मला पैसे.
आम्ही जिडे पोरायला पुरी पाहायला गेलो ना ते लोक आम्हाला दारू पाजायचे आणि भाड्याला पैसे द्यायचे.
अहो पण माझी संस्था आहे ना ही.
द्या
काय हे लोक कुठं कुठल्या कुठल्या गावावरून आला तुम्ही लोक? कुठल्या गावावरून आलात?
यम यम
मॅडम देते का नाही? नाही नाही तर आम्ही फो
अहो अहो माझं अहो नाही नाही नाही, अ, माझा फोन आहे हा.
यंबडवाडीवरून.
अ, अ, इथेच राहू दे, इथेच राहू दे.
आम्ही फोन ऐकू.
अ, नाही नाही तसं तुम्ही नाही करू शकत. अ, अ, माझे प- पैसे द्या, मग मी तुम्हाला बाकी स्थळं सांगून देते.
बरं मी काय बाबा येतं का आपल्या जमासारखं वाटत.
भरपूर आहे तुमच्याकडे पण दाखव ना.
अ, हो हो आहेत आहेत. अ, नाही पहिले फी भरावी लागेल ना, पहिले फी द्या मग प- मुली दाखवणार.
ते भरून आण, आवाज पुरी पाय.
मग आमच्या पोराला कुठं पुला तोटा गेलाय तिकडं.
नाही नाही
हा अजून पाय.
मग कशाला आलात माझ्याकडे? कशाला आलात?
मला वाटलं मला वाटलं तुम्हाला लग्न करून तुम्ही आम्हाला पैसे देतात म्हणून.
उठा इथून.
हा
काय म्हणजे आम्ही लग्न जुळवायची आणि पैसे तुम्हाला द्यायचे उलटे?
हा मला वाटलं तुम्ही हा मला वाटलं त्या पुरीला नवरदेव नाही ते आमच्या पोरं कारण पैसे द्या आम्हाला.
अहो तुमची पोरं दोघांची प्रौढ झालेली आहेत, त्यांची अजून लग्न झाली नाहीत आणि तुम्ही सांगता त्यांना अजून कोणी पैसे देतील काय? निघा इथून पहिले अगोदर
चल
पण कामाला चांगले आहे.
निघा, जास्त बोलू नका.
मावाला वांग्या मा वांग्याचा काचा काचा काम करतो.
आता तुम्ही निघता की नाही इथून अगोदर? पहिले निघा इथून, निघा.
मग आता अंडे बी लागले हो.
हम्म.
अहो चला चला निघा. काय काय तर म्हणे मला शंभर रुपये द्या, आम्ही नाईन्टी पिऊन येतो. हा
हे चल पाहूया का गिऱ्हाईक, चल पुढं. बरं तुमचा तुमचं कॉन्टॅक्ट
तुम्ही कुठून येतात काय माहिती. ओ माझा फोन आहे.
वाट लावे ना तुम्ही.
कॉन्टॅक्ट नंबर असेल ना तर एका दुकानदाराला सांगा मला पाहुणे
हो
हा हा
दार.
काही गरज नाही.
लय लांबून आलो आम्ही.
तुम्ही निघा पहिले इथून.
अहो तुमचं लय मोठं आहे.
ए
अ, तु- तुम्ही निघा अगोदर, पहिले अगोदर इथून.
चल
अ, अहो अहो, माझा टेबल नका विकू. अहो अहो, माझा हा टेबल आहे, ठेवा
आता
ते
इथे.
टेबल काय घेतो काय?
बापरे काय भयानक लोक होती ही. मला असं वाटतं की ते मलाच लुबाडायला आले होते, पण मी पण लय शाणी ना, तुम्हाला कसं लुबाडून देईल. छे, पानच फाडून टाकते हे. हो, परेशान केलं.